मोछू आणि पोछू या दोन मुख्य नद्या पुनाखामधून वाहतात. म्हणूनच पुनाखा हे भूतानमधील सर्वात सुपीक शहरांपैकी एक आहे. या नदीच्या खोऱ्यात तांदळाची लागवड मोठ्या प्रमाणात केली जाते. त्यामुळे पुनाखा हे भूतानमधील लाल तांदळाचे सर्वात मोठे उत्पादक आहे. पुनाखा हे भूतानच्या पश्चिम खोऱ्यातील शहर असून पुनाखा डिझोंग एकोणीसशे पंचावन्नपर्यंत भूतानची राजधानी होते. उंचावर राहणारे लोक थंडीच्या मोसमात पुनाखा येथे स्थलांतर करतात. या ठिकाणी फिरताना आपल्या नजरेत भरते ती इथली स्वच्छता, तसेच खळाळून वाहणाऱ्या स्वच्छ आणि सुंदर नद्या. डोचुला पासमार्गे Thimpu अवघ्या बहात्तर किलोमीटरवर असणाऱ्या पुनाखा डिझोंग येथे आपण तीन तासात येऊन पोहोचतो. पुनाखा डिझोंग म्हणजेच आनंदाचा राजवाडा हे भूतानमधील पुनाखा जिल्ह्याचे प्रशासकीय केंद्र आहे. सोळाशे सदतीस अडतीसमध्ये नागावांग नामग्याल यांनी हे झोंग बांधले होते. पुनाखा शहर समुद्रसपाटीपासून बाराशे मीटर उंचीवर आहे. झोंका ही बोलीभाषा या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात बोलली जाते. हे पुनाखा झोंग जॅकरांच्या झाडांनी वेढले. त्याची आकर्षक रंगाची फुले आपणाला आकर्षित करून घेतात. नदीच्या किनाऱ्यावर असलेली ही झाडे दुरून फारच सुंदर दिसतात. पुनाखा झोंग येथे आल्यानंतर आपणास मोछू नदीवरील हा लाकडी पूल ओलांडावा लागतो. मोछू नदीवरचा हा पूल पंचावन्न मीटर लांबीचा असून जर्मनीच्या मदतीने दोन हजार आठमध्ये बांधण्यात आला आहे. या पुलावरून जाताना आपल्याला नदीत माशांच्या थवेच्या थवे दिसतात. स्वच्छ सुंदर नदी, त्यात लकाकणारे पाणी आणि माशांचे थवेच्या थवे पाहणे आपल्यासाठी एक आनंददायी अनुभव असतो.
स्थानिक लोककथेप्रमाणे गुरु पद्मसंभव यांनी आठव्या शतकात भाकीत केले होते की झोपलेल्या हत्तीसारख्या दिसणाऱ्या डोंगरावर एक तरुण येईल आणि हत्तीची सोंड ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी झोंग बांधेल. पुनाखा झोंगमध्ये झाबद्रुंग नगावांग नामग्याल आणि टर्टन पद्मा लिंगप्पा यांचे पवित्र अवशेष आहेत. ते या ठिकाणी मरण पावले, त्यामुळे त्यांचं शरीर झोंगच्या या पवित्र मंदिरात ठेवण्यात आलंय. पुनाखा झोंगमध्ये येताना पूर्ण बाह्यांचे कपडे आणि पाय पूर्ण झाकलेले असावे, तसेच डोकं नेहमी उघडं असलं पाहिजे.
तर आता आपण या ठिकाणी भूतानमधल्या पुनाखा झोंग जे बुद्धाचं मंदिर आहे त्या मंदिराची आज आपण सैर करणार आहोत. तर चला आपण मंदिराची सैर करूया.
उंच लाकडी पायऱ्यावरून आपण या झोंगमध्ये प्रवेश करतो. त्यावेळी आपल्या उजव्या बाजूला हा भव्य पिंपळ वृक्ष आपलं स्वागत करतो. हे झोंग स्वच्छ, सुंदर आणि आकर्षक आहे. अत्यंत सुंदर कलाकृतीने युक्त असे हे झोंग पाहून मनाला अत्यंत आनंद होतो. यावर असलेला पांढरा, लाल आणि सोनेरी रंग हा आपलं लक्ष वेधून घेतो. आम्ही आलो त्यावेळी येथे काही पर्यटक आलेले होते. या झोंगची सुंदरता, मोहकता पाहून आपण त्याच्या प्रेमातच पडतो. कदाचित यामुळेच या झोंगला आनंदाचा राजवाडा असं म्हटलं जात असावं. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल जरूर कमेंट करा. आवडल्यास तुमच्या मित्रमंडळीच्या ग्रुपवर शेअर करायला विसरू नका. आणि हो, माझ्या Suhana Safar या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत.